नमस्कार मित्रांनो, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बेसन घालून मेथीची सुकी भाजी. झणझणीत और चटपटीत अशी मेथीची भाजी आपल्याला बनवायची आहे. इथे मी एक गड्डी मेथीची भाजी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे ती खुडून घेतलेली आहे. चला तर आपण आता हिला बारीक चिरून घेणार आहे. इथे मी पाटावर मेथीची भाजी अशी पकडून घेतलेली आहे. त्यानंतर अशी बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. येथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये मी एक चमचा जिरा घातलेला आहे. एक अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. जिरा आणि मोहरी छानपैकी तडतडत आहे. आता आपण त्यामध्ये 2 बारीक चिरलेला कांदा घालून घ्या. बारीक चिरलेला कांदा घातल्यानंतर आपल्याला छानपैकी लालसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालत आहे. अर्धा चमचा धनिया पावडर, एक फुल चमचा मी लाल मिरची पावडर घालत आहे. आता आपण सर्व मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने हे सर्व मसाला परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व मेथी त्यामध्ये घातलेली आहे. आता आपण सर्व एक जीव करून घेणार आहे. अशा पद्धतीने ही मेथीची भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. येथे आपण बघू शकता आपली मेथीची भाजी छानपैकी परतलेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी आता एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला थोडं थोडं करून त्यामध्ये घालायचं आहे. घातल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा मेथीच्या भाजीमध्ये मिक्स करायचा आहे.
आता आपण बाकीचं राहिलेलं बेसन आहे ते परत आपण घालून घेणार आहे आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने बेसन घालून आपल्याला मेथीची भाजी तयार करायची आहे. इथे आपण बघू शकता बेसन छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यावर 5 मिनटं कमी गॅसवर झाकण ठेवणार आहे. इथे आपले 5 मिनटं झालेले आहे. आपण बघू शकता आपली मेथीची भाजी छानपैकी झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा, घरी नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.